स्नेह जय महाराष्ट्र. मी सौ प्रिया आप्पासाहेब बसवंती, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाविकास आघाडीची अधिकृत उमेदवार असून मी प्रभाग क्रमांक 4 सर्वसाधारण महिला क मधून निवडणूक लढवत आहे. निवडणुका लढवत असताना आत्ता माझा होम टू होम प्रचार सुरू आहे. सुरुवातीला शुभारंभाला मी पदयात्रा काढली. त्यानंतर माझ्यासोबत माझ्या सहकारी पॅनलमधले तिघेही उमेदवार माझ्यासोबत होते आणि आमचा होम टू होम सध्या आता प्रचार सुरू आहे. होम टू होम प्रचार करत असताना नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेते आहे, माझं विजनही त्यांना स्पष्ट करते आहे आणि त्यांना परिवर्तन करा म्हणून आव्हानही मी करत आहे सध्या. नाही, नागरिकांचा प्रतिसाद चांगला आहे. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही तुमचं काम पाहिलेलं आहे ताई, तुमच्या कामातनं तुम्हाला आम्ही नक्कीच निवडून देऊ, असं त्यांचं मला प्रतिसाद चांगला आहे. मी माझ्या प्रभागाचा सर्वांगीण विकास करेन. सर्वात आधी मी माझ्या प्रभागातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी काम करेन. त्याचबरोबर रस्ते, नाले स्वच्छ व सुंदर, परिसर सुंदर करण्याचा प्रयत्न करेन. ज्येष्ठ नागरिकांसाठी वाचनालय, लहान मुलांसाठी प्लेग्राऊंड, क्रीडांगणाची सोय करेन. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी महिलांसाठी किंवा पुरुषांसाठीही म्हणा शौचालयाची सोय नाही आहे, तर ते असणं खूप गरजेचं आहे आजच्या दृष्टीने. तर ते महापालिकेच्या माध्यमातून तो निर्माण करायचा मी प्रयत्न करेन. त्याचबरोबर बाजारपेठ असल्यामुळं वाहनांची वर्दळ आणि गर्दी असल्यामुळं महापालिकेच्या माध्यमातून मी या ठिकाणी पार्किंग स्लॉट उपलब्ध करून द्यायचा नक्कीच प्रयत्न करेन.
नागरिकांना आणि मतदारांना काय आवाहन कराल?
नागरिकांना मी एवढंच म्हणते की ग्राउंड लेवलला तळागाळात जाऊन मी स्वतः आज संविधानाने 50% आरक्षण हे महिलांसाठी दिलेलं आहे, तर त्यामागे काहीतरी तरतूद असलीच पाहिजे. 50% महिला जेव्हा 102 उमेदवारांमध्ये जेव्हा 50 महिला उभ्या असतात, तर तुम्ही मतदारांना माझं एकच म्हणणं आहे, जी सक्षम आहे, जी ग्राउंड लेवलला जाऊन काम करते आणि जी तुमच्यासाठी तुमची बाजू घेऊन महापालिकेमध्ये ठामपणे भांडू शकते, अशा महिलेला तुम्ही मतदान अवश्य करावं. आणि मी त्या ह्याची अपेक्षा करते की माझ्या कार्याला आणि तुम्ही तुमच्या मतरूपी आशीर्वाद देऊन तुमचे प्रश्न महापालिकेत मांडण्यासाठी मला तिकडे पाठवाल, तेवढी इच्छा व्यक्त करते.